जे भाजपसोबत त्यांना सोबत घेता येणार नाही. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या प्रश्नावर शरद पवारांकडून भूमिका स्पष्ट. सत्तेसाठी संधी साधू झालेले म्हणत अजित पवारांवर टीकास्त्र. प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार, एकत्र येण्याबाबत नकाराचा सूर आळवणाऱ्या शरद पवारांच्या वक्तव्यावर अजितदादांची प्रतिक्रिया. नाशकातल्या स्थानिक भाजप नेत्यांच्या तीव्र विरोधानंतरही सुधाकर बडगुजरांना पक्षात एंट्री. बबन घोलप, नयना घोलप आणि अशोक मुर्तडक यांच्या खांद्यावरही भाजपचा झेंडा. बडगुजरांच्या पक्षप्रवेशाबाबत सकाळपर्यंत माहीत नव्हतं. बावनकुळे आणि रवींद्र चव्हाणांच्या भूमिकेमुळे भुवया उंचावल्या, तर दुपारी महाजनांच्या फोननंतर बावनकुळे पक्षप्रवेशासाठी उपस्थित. बडगुजरांच्या भाजप प्रवेशानंतर सलीम कुत्ता प्रकरणाला फोडणी. विधानसभेमध्ये प्रकरण गाजवणाऱ्या नितेश राणेंचा अंधारेंकडून समाचार, तर राऊत आणि शेलारांमध्ये दाऊदवरून वागयुद्ध. kolhapur शहराच्या हद्दवाढीला 20 गावांचा विरोध. हद्दवाढ झाल्यास झेडपी आणि मनपा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा इशारा. मुंबईत होणाऱ्या बैठकीकडे गावकऱ्यांचं लक्ष. राज्यात शेतीसाठी एआय धोरण मंजूर. मंत्रिमंडळ बैठकीत कृषी विभागासाठी मोठा निर्णय. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून परिवर्तन घडवणार. एअर इंडियाच्या विमानांमागचं शुक्लकाष्ठ संपेना. तांत्रिक बिघाडासह वेगवेगळ्या कारणांमुळे लंडनला जाणारी 2 तर पॅरिसला जाणारं एक विमान रद्द.